पहिल्या मॅचमध्ये आव्हाड अंशुमन सारखं तोंड तर काळ करून घेतलं, आता फाईट बॅक होणार ट्वेल्थ फेलच्या मनोज शर्मासारखा. भारताच्या चौथ्या दिवसाचा खेळ बघून व्हेजमधल्या ह्या शिवाय तर निघत होता ना तुमच्या तोंडून,
नरसाळ्या, टरमाळ्या, चांडाळा, बेशरम, बेमुरात, तुझ्या आई. पुढच्या शिव्या तू दे ना बे व्हेज मध्ये मला एवढ्या शिव्या.
आणि नॉनव्हेजमधली बेस्ट. राम राम, जय शिवराय. देव जगायला राहुल, मी दांडीगुल. तुम्ही बघायला सुरुवात केली आहे इंडिया वर्सेस इंग्लंड कसोटी विशेष. भारताच्या पराभवाच्या मेम्स बनत होत्या तेवढ्यात भारताला दुसरा धक्का बसला. जडेजा आणि राहुलची इंजुरीमुळे पद्धतशीर सिस्टीम लागलेली. जडेजा आणि राहुलने दुसऱ्या कसोटीपासून अलिप्त राहण्याचं धोरण स्वीकारलेलं आहे. त्यामुळे आता मॅनेजमेंटकडे पर्याय नसल्यामुळे सरफराज खान, वॉशिंग्टन सुंदर आणि सौरभ कुमारला थट्टा स्क्वॉडमध्ये एंट्री दिलेली आहे. पण आता टीममध्ये जागा होती का नाही कळेल आपल्याला उद्याच. लॉलीपॉपनं भारताच्या स्पिन अटॅकला पद्धतशीर लॉलीपॉप देऊन इंग्लंडची होप ठेवलेली. पण आता या तोपचा कार्यक्रम लावण्यासाठी भारत नवीन काय यंत्रणा लावणार हे बघता आता रोहित भाऊ आणि द्रविड अण्णा सांगू शकतील आपल्याला. विराट शेठ नसल्यामुळे अगोदरच टीम पार मारायला झाली, त्यात मिडल ऑर्डर तर जीवच सोडून दिलाय. त्यामुळे विराट शेठला एकच रिक्वेस्ट आहे, पर्सनल काम कव्हर ड्राईव्हच्या स्पीडने पूर्ण करा आणि मैदानात धडाकेबाज एंट्री करा. सीता आणि पुज्जीभाई नसल्यामुळे टीमचं मिडल ऑर्डर त्यांच्या बॉडीसारखे कमजोर झाले. पण रोहित भाऊ यावर मारे काढून इंग्लंडचा कसा गेम करतात हे बघायला मजा येणार आहे. भारताला परफॉर्मन्स तर करायला लागणार, नाही जरा आपण काही नितीश कुमार आहे का जर वेळेस सत्य द्यायला. गिलला आणि अय्यरला परफॉर्मन्स तर केला पाहिजे, नाहीतर हे काय जावे येतोय रोहित आणि द्रविड अण्णाचे जर वेळेस यांना टीममध्ये घ्यायला. दुसरी कसोटी विशाखापट्टणमच्या ग्राउंडवर आहे. तिथल्या थंडीचं काय माहीत नाही, पण मैदान गरम असणार हे नक्की. तरी विराट शेठ नाहीत त्यामुळे थोडं कमीच. पहिल्या टेस्टच्या पराभवामुळे रोहित गुळी गट्टर असा, पण आता रोहितदाला माहीत आहे याला उत्तर कसं द्यायचं. रोहित भाऊ खावा वडापाव आणि इंग्लंडला आणि तुमच्या ट्रोलर्सला डायरेक्ट कांदे करा गाव. तर भारत वर्सेस इंग्लंड दुसरी कसोटी उद्यापासून सुरू होते, तर बघूया आता काय होते. लावणार इंग्लंडचा पद्धतशीर कार्यक्रम का इंग्लंड बोलणार इस बार भी जीतेंगे हम. तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर लगेच लाईक करा. तर राम राम, जय शिवराय, जय शंभूराज. शेठ वाजवा गाणं तेवढं आपलं.